छान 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 माझ्या माऊच पिल्लू किती गोड गोड पान. मी चालली हा.
याची रेसिपी नंतर देशील मला.
हा,
येस येस, पक्का पक्का. आपला इन्स्टंट फ्राईड राईस हा तयार झालेला आहे. तर आपला थर्ड लॉट हे तयार झालेलं आहे. शेजवान चटणी ट्राय करा.
घरी केलाय ना?
हा घरी केले आज. हाय फॅमिली, आज आम्ही चिकन फ्राईड राईस बनवणार आहे.
हाय.
माझी गावठी शेफ जो म्हणतात तुम्ही, त्याची रेसिपी आज खूप वर्षानंतर.
हो,
तर एक तर चिकन फ्राईड राईस, त्याच्यानंतर चिकन पकोडे, त्याच्यानंतर आज फर्स्ट टाइम मी चिकन, असं चिकन नाही, शेजवान चटणी ट्राय करणार आहे मी.
कोण करणार आहे? तू स्वतः?
हां हां, शेजवान चटणी.
अरे वा.
तर तुम्ही बघा जरा,
हा, आणि आम्ही आयतं खाणार आहेत फक्त आज.
बघा तुम्ही कसा बनवतो आम्ही ते. पहिला कटिंगचं काम सुरू आहे, या दाखवतो.
हा.
अच्छा, नेहमी कमेंट यायच्या की तुम्ही गावठी शेफ, तुम्ही चायनीज रेसिपी दाखवा. शेवटी आज दाखवतो खूप वर्षांनी, after many years. Biryani rice ठेवला आहे बॉईल करत, थोडा तेल लागतो वरती. आता चिकन हा घेतला, अर्धा किलो चिकन आणलं आहे फ्राईड राईससाठी. तो अख्खा चिकनचा पाटच टाकतो बॉईल करायला. तर आपण चिकन पकोडे करू आता. चिकन पकोड्यासाठी आपण एक किलो चिकन घेतलं आहे, धुवून घेतलं चिकन एक किलो. त्याच्यामध्ये आपण आता टाकणार आता आलं लसूण पेस्ट जवळपास अर्धी वाटी, दोन अंडी आणि कॉर्नफ्लॉवर घेऊ आपण एक वाटीभर. मीठ टाकू आपण, आपण टाकू red chilli sauce, soya sauce, हे टाकतो विनेगर. आता चल मिक्स करतो आता. आता एक पंधरा वीस मिनिटाला मॅरिनेशन करून ठेवू आपण पकोड्यासाठी. चिकन आपलं झालेलं आहे बॉईल. हे आपलं फ्राईड राईससाठी. आता आपण शेजवान चटणी बनवतो आपण, त्यासाठी आपण तेल टाकतो आपण आता. पहिला आपण टाकू आलं लसूण पेस्ट, या मिरची मिरची पेस्ट, चवीपुरतं मीठ. वास तर सुटला शेजवान चटणीचा थोडा थोडा. बघू आता कशी बनते ती. आपण आता अर्धा हे टाकू, आता टोमॅटो सॉस टाकू आपण. थोडासा फूड कलर टाकतो मी थोडासा. आता रेड चिली सॉस टाकू आपण. आपली शेजवान चटणी रेडी झाली आहे. मस्त, काय म्हणतात त्याला, थोडी स्पायसी आहे पण छान आहे. होममेड शेजवान चटणी आमची रेडी झालेली आहे. हार्डली एक दोन मिनिट लागली फक्त, दोन ते पाच मिनिट लागली फक्त रेडी व्हायला. भात आपला झालेला आहे सुकून आता पूर्ण. बघा भात एकदम मस्त सुट्टा झालेला आहे, सुट्टा भात एकदम. आणि आई लागल्या काम करायला. चिकनचे बघा बॉईल चिकनचे मस्त पीस काढून साईडला करते. आज एकदम झणझणीत आणि मस्त होणार फ्राईड राईस आपला.
एकदम देसी स्टाईल, गावठी स्टाईल, देसी स्टाईल.
आणि आयतं आणि आयतं जेवायला मिळणार आहे ना, थोडंसं काम करायला लागते.
हां, तर काम करायला लागतं थोडंसं बघा. आई कधी होईल तुझं? आई पटकन कर, आमचं झालं तिकडे.
झालं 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 झालं, बस दोन मिनटात झालं झालं, एवढंच राहिले आता थोडंसं.
मग चला घाई कर, घाई कर. हां होईल ना?
हो झालं.
मला वाटतं आई गपचूप खायला लागला एक पीस त्या चिकनचा.
हे आता टाकायचं का?
नाही ते पण कर ना, जेवढं निघेल तर कर. जातं वेस्ट करा पाठ काढायचा. चिकन आहे ते
अरे कसं काढू?
निघेल ना, सगळं निघेल. हा बघ, हा काढ ते.
हां झालंय चांगलं, पण शिजले म्हणजे शिजलंय चांगलं.
नाही मस्त पण बरोबर शिजलं ना?
हो.
हो हो. चला आता आम्ही आता आम्ही फ्राईड राईस करतो आई, ठीक आहे?
नाही नाही हे बाकी हां हे हे टाकायचं का आता हे?
तुझं हां हां लाग ते जेवढं चिकन निघेल ना तो चिकन त्याचा काढ बाहेर, चिकन बघ, बाकी सगळं फेकून दे डस्टबिनमध्ये.
आणि बाकी हां
चिकनची कमतरता भासणार मिळत ना आपल्याला फ्राईड राईसमध्ये, ठीक आहे.
हो हो.
चला आता मग आपण आता आपल्या कामाला लागू सुनील. चले तोप टाकला आपला, आता आपण तेल टाकू त्याच्यामध्ये, मस्त टाकलाय. वा वाव. आता आपण ह्याच्यामध्ये टाकू आलं लसूण पेस्ट. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकू, आता आपण टाकू अंड. तीन अंडे घेतले मी, अंडे टाकून देऊ. त्याच्यानंतर कांदा, थोडंसं स्प्रिंग ऑनियन आणि चवीनुसार मीठ टाकून देऊ आपण आताच. त्याच्यानंतर आपण टाकू त्याच्यामध्ये मस्तपैकी आपली कॅप्सिकम. मस्त सुटला आहे. आता आपण टाकूया आतमध्ये चिकन, जे आपण बॉईल केलं चिकन आहे ते. राईस टाकू आपण आता त्यामध्ये. मीठ थोडं कमी टाकायचं कारण की सॉसेसमध्ये मीठ असतं ऑलरेडी, मीठ कमी टाकायचं. आता आपण टाकू रेड चिली सॉस, त्याच्यानंतर आपण टाकूया सोया सॉस, त्याच्यानंतर टाकू आपण ग्रीन चिली सॉस. गॅस हा फास्टच ठेवायचा, गॅस कधी स्लो नाही करायचा. त्याच्यानंतर थोडंसं विनेगर आणि आपली स्वतःची होममेड शेजवान चटणी. आपला इन्स्टंट फ्राईड राईस हा तयार झालेला आहे. आपला चिकन फ्राईड राईस हा तयार झाला आणि आता वरती आपण गार्निशिंग म्हणून कांदा पात टाकणार, स्प्रिंग ऑनियन. आपलं झालेलं आहे आता चिकन फ्राईड राईस. आता मी हा गॅस बंद करतोय आणि नेक्स्ट आता आपलं सुरू होईल शेजवान चटणी झाली. त्याच्यानंतर तुम्ही चिकन फ्राईड राईस बघितला, आता पुढचं तुम्ही बघणार आहेत आपले चिकन पकोडे, जे ऑल टाइम मी पहिला पहिला चिकन पकोडे करतोय. चला तर बघूया. आता आपलं तेल टाकलेलं आहे, आता आपण चिकन पकोडे करायला घेऊ आता पटापट सगळं इन्स्टंट.
झालं प्रतीक?
हा राईस झाला आपला, शेजवान राईस पण, शेजवान चटणी झाली बघ राईस.
अरे वा, इथं विकत आणतात तसंच झालाय.
हा
वाव, आई शपथ. बस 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 बस.
आणि हे आपलं चिकन पकोडे सुरू आहे आणि बघ शेजवान चटणी.
अरे वा, ती पण काही जमते तुला.
अरे मस्त झाली एकदम भारी.
हे असं हे करू दाखव.
पकोडे पकोडे
खूप दिवस सगळेच बोलत होते प्रतीक तुझी रेसिपी दाखव, रेसिपी दाखव. आज वेळ मिळाला बिचारायला, तर सांगितलं आज लवकर आलाय तर काहीतरी कर आज. वा, एक नंबर. कडक झाले पाहिजे ना पण ते एकदम.
हो हो
वा वा, मस्त मस्त, शाबास शाबास शाबास.
पकोडे आपले रेडी झालेले आहेत. गोविंद, कसा चिकन पकोडा कसा झालाय? मस्त आहे ना? तुला आवडला? शिजला व्यवस्थित चिकन? दहापैकी आ शाबास.
बाबू, तुला आवडला?
तुला आवड बाबा मागून गेला बरोबर. मग बाबूला आता वरती दोन दात ना खाली दोन दात यायला लागल्यात.
जतीन
आता बाबू लवकरच चिकन खाणार आहे.
मग बाबांनी रेसिपी बनवली ती खायला पाहिजे ना, टेस्ट करायला.
हा,
आम्हाला रात्री फक्त बाबा आवडतो बघ, दिवसा मम्मा, रात्री बाबा. बरं तू मागलाय, लांब राहा, लांब राहा. नाही आपला सेकंड लॉट पण रेडी झाला आता. तर आपण आता थर्ड लॉट टाकून देऊ फटाफट. मला पण भूक लागली आता आहे. रात्रीचे दहा वाजले जवळपास. त्यामुळे आता खाण्याची खूप आता उत्सुकता वाढली आहे.
आज आमच्या प्रतीकने बनवलंय, कोणालाच त्रास द्यायचा आहे नाही, बायकोला नाही, आईला नाही, कोणालाच. स्वतः सगळं आम्हाला देणार आहे.
माझा एक मित्र बोलला, मी कॉलेजचा मित्र, त्याला पण बोललो जेवायला मी पाहुणा म्हणून.
हा.
मला ये आज तुला मी माझ्या आजचा चिकन फ्राईड राईस आवडतो. आणि हा येणार मित्र माझा एक, त्याला पण दाखवू आपण, ठीक आहे?
अच्छा, म्हणजे आपल्याकडे येणार आहे. अच्छा, येईल ना आता?
हा आता येईल मित्र थोडं.
निघालाय
हो. तर आपलं थर्ड लॉट हे तयार झालेलं आहे. पाव पाहुणा आला वाटते, पाहुणा आला, पाहुणा
प्रतीक. कोण आलं प्रतीक? पाहुणा आला.
या पाहुणे या या
या या.
हॅलो हॅलो हॅलो.
अरे पण तू कधीपासून सांगितलेलं, काय करत काय होता?
पाहुणे या. अरे तुला बोललो सात वाजता, दहा वाजता आला तू. हा हे बघ सगळं इकडे बघ.
आता मी काय आता तो जेवण बन हे बनवतोय.
नाही सगळं
मी बाबा
अरे पण त्याला काय
रेडी आहे बघ, सगळं रेडी,
बोलतो का लवकर ये, लवकर ये,
सगळं रेडी ठेवलेलं, मग
सगळं रेडी आहे.
येऊन बसून राहू मी.
पण साडेसातला तुला बोलवलं होतं, तू दहा वाजता आला.
मग तू दहा वाजता आलास तू बघ.
दहा वाजता आलोय बरोबर.
चल पाय धुवून घे, हात धुवून घे, आता जेवू आधी, नंबर आपण दुसरा.
मग ये जा आणि जेवण कर.
चल.
ठीक आहे.
छान छान छान, माझ बाऊच पिल्लू किती गोड गोड पान. मी चालली हा.
आजी चालली.
अरे प्रतीक
आजी माझी आजी माझी आजी माझी आजी माझी.
हट.
अरे ते बावलं होतं, ते बावलं नुसतं जवळ घेतलं तरी तिचा नुसतं असं झालेलं आहे. ना. तुझी आई जवळ आहे ना? आई तुझी जवळ आहे ना? हा चल चला, आम्ही चाललो जेवायला.
चला चला या आज चला आपण आता चला.
चला. प्रथा आणि प्रथाची मम्मा जेवले, आता आम्ही जेवायचे आहेत.
आता तुम्ही जेवून घ्या.
आम्ही जेवायचे, जेवते. हा पाहुण्याला
चला.
आणि आपल्या स्पेशल पाहुण्याला वाटतो जरा.
जरा
पाहुण्यांना हा पाहुण्यांची सोय केली पाहिजे ना.
पाहुणा मला वाटते या घरी एक मला वाटते एक सहा सात वर्षापूर्वी आला होता ना, जेव्हा आईने नाही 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 पूजा नाही, आईने मच्छी जरा खावली होती, त्यानंतर
पूजेला जेव्हा होता का?
हा हा मच्छी खाली होती.
परत तो खालाच नाही तो. त्याने एवढी मच्छी जर आईने दिली होती त्याच्या परत आलाच नाही परत घरामध्ये.
गाऊ आलं की काय?
हा
हो.
काय ग, ये ये इकडे ये.
काय झालं? ही भाजी इकडे आहे.
अरे पण त्याला बघून का रडते तू? ये.
ही आपली होममेड आई शेजवान चटणी ट्राय करा.
हं? घरी केलाय ना?
हा घरी केली आज, तिखट अजिबात मिळत नाही बघ मी कसं थोडीशी.
मला थोडी द्या, थोडी, जास्त नको देऊ.
मनमोहन हा मी म्हणले
ही तू बनवलेस?
हम्म.
दाखव थोडी टेस्ट करू दे.
घे ना, बस का घे ना.
नाही, घरची तिखट नसेलच जास्त.
याची रेसिपी नंतर देशील मला.
हा
येस येस पक्का पक्का.
हा,
ॲक्च्युली आज लॉलीपॉप करणार होतो, पण सीन काय झाला, आज लॉलीपॉप कुठेच भेटले नाही, त्यामुळे म्हटलं चिकन फ्रायच करू आज. एकच आयटम झाला असं बघायला गेलं तर.
फ्राईड राईस उत्तम झालेला आहे.
हा स्पायसी नाही भेट ना अजिबात ना, कारण आईला स्पायसी आवडत नाही ना, ओवी आणि आई स्पायसी खात नाही.
नाही, बरोबर आहे. जसं आपल्याला घरी लागतं तसंच बनवलेलं आहे आणि <coughs> टिपिकल घरची टेस्ट लागते याच्यामध्ये, चायनीजवाल्याची टेस्ट नाही आहे.
काय बोलतो? मी मी टोप उघडून बघितला तेव्हाच मला वाटलं ह्या प्रति कधी कधी विकत आणतो ना
नाही ना.
हा,
तसंच दिसते. मस्त आहे.
बघ आई
आणि शेजवान पण
हॉटेल खोलावं का आपण? हॉटेल टाकायला सांगा मग आता.
हो हो.
हॉटेल टाकायला सांगू ना.
मग
ठीक आहे, काउंटरवर तुम्ही बसणार असतील तर टाकायला सांगू.
मी स्वतः ट्राय करतो.
नाही, मदत पण करू ना आम्ही, कापून वगैरे द्यायला.
हा, देऊ जागा, देऊ जागा.
मग
ह, कुठे जागा पाहिजे ती सांगा.
त्यांना टाइम आहे का पण?
हा
त्यांना टाइम आहे का?
मध्ये मध्ये तुला मध्ये मध्ये तुला पण फेरी मारायला यावं लागेल.
हा, मारू ना, त्याच्यात काय, फेरच मारायचे ना, मारू.
खरंच प्रतीक छान झालाय, मस्तच झालाय.
शेजवान
चिकन पकोडा पण छान झालेला आहे.
आता व्हिडिओ बघून तू पण कर.
कोटिंग वगैरे पण खूप चांगली आहे. ह्याची पण रेसिपी देशील मला,
पक्का.
कसं
मग मी घरी बनवेन.
आपला व्हिडिओ बघ तू,
ते कळेल तुला.
कसलं काय.
ओके.
एवढं बोलण्यापेक्षा एकाच शाळेत शिकले ना तुम्ही? आता पंधरा वर्षात तरी दोस्ती असेल ना?
कॉलेज कॉलेज
हां, पण तरी किती दहा वर्षाची दोस्ती आहे तुमची?
पंधरा पंधरा
पंधरा.
पंधरा वर्ष झाली कंप्लीट.
मग काय कारनामे काय आहेत का कॉलेजमधले, बरे वाईट काय?
त्याची काय नाही, ठीक आहे, आता काय जसं आहे तसं आहे, मित्र आहे.
मित्र आहे रे, पण चांगला होता ना कॉलेजला?
हा, <clears throat> ठीक होता. चा असा असा ठीक होता.
असा असा ठीक
मी पहिल्यापासून कॅन्टीनमध्येच, अजून मी खाय कॅन्टीन काम करतो. कॅन्टीन म्हणजे खायचं काम.
खायला.
हां आमचा एकच आयटम होता कॅन्टीनमध्ये, पैसे असाय नव्हत्या नसायच्या वेळी, तो वडापाव ती आणि सोबत ती पा लाल चटणी, पाण्यासारखी चटणी.
हम्म. लाल चटणी.
नाही आता पैसे असते तर आमलेट पाव बस.
त्या व्यतिरिक्त काहीच नव्हतं आमच्याकडे तेव्हा. आता तर भरपूर आयटम आहेत.
पैसेच नसायचे ना,
पैसे नसायचे, बरोबर.
आणि जर पैसे भाड्याचे पैसे उरले, दादा पैसे यायचे मला, भाड्याचे पैसे जर उरले माझ्याकडे तर स्टेशनला जायचा आणि सँडविच खायचे, टोस्ट सँडविच. तो तेव्हा भेटायचा तेरा रुपये भेटायचा टोस्ट सँडविच. दहा रुपये साधा सँडविच, दहा रुपये साधा सँडविच आणि तेरा रुपयाला टोस्ट सँडविच भेटायचा.
तर तेवढेच पैसे मिळायचे ना.
आणि दादाची नजर चुकवून स्प्लेंडर आणायचा.
ती मजा वेगळी होती.
आमच्या मनमोहनला मुलगी बघायची आहे, कुठे असेल तर सांगा बरं. पालघरमधलाच आहे तो, बँकेत कामाला आहे.
बँकेत कामाला आहे.
तर मंडळी, प्रतीक बरेच दिवसात सगळेच बोलत होते, प्रतीकची एक दिवशी एक दिवशी रेसिपी होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे, पण त्याला वेळच नव्हता.
फोटो काढलेत का?
आज ना जरा लवकर आला. त्याला मी असंच बोलली, प्रतीक काय तुला जमत असेल तर कर ना जरा. पण तरी न हे करता लगेच तो गेला मार्केटला, त्याला जे पाहिजे ते सामान घेऊन आला आणि तो रेसिपी करून केलीही आणि मला कल्याणीला आम्हाला पूर्ण आराम दिला. इव्हन ताटं आणण्यापासून त्यानेच सगळं केलं आहे. Thank you, thank you. बरं वाटलं जरा, खूप छान केलं आहे दोन्ही.
तर तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा सेम असा आयटम करून बघा. स्पेशली शेजवान चटणी ही खूप चांगली झालेली आहे, तुम्ही करून बघा नक्की.
मी कधी खात नाही पण मी पण खाल्ली.
आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे,
हो, सगळ्यांना शेअर करा. बस, bye Bye bye.
चला bye bye.